स्वतःसाठी काही तर बनवण्याची मज्जाच वेगळी असते आणि मी आज माझ्यासाठी कानातले बनवले होते, फॅब्रिक ज्वेलरी. मी सध्या फॅब्रिक ज्वेलरी बनवायला शिकत आहे, त्यामुळे पहिली सुरुवात मी माझ्यापासूनच केली. आणि हे कानातले इतकं छान दिसत होते की सारखं लक्ष माझं माझ्याकडेच जात होतं. किती छान दिसतात याकडेच माझं सारखं लक्ष जात होतं आणि ते खूप छान दिसत होते त्या कलरचे कानातले. माझी स्वयंपाकाची तयारी चालू झाली होती आणि मध्येच मला भूक लागली होती. भाकरी करून झाल्या होत्या आणि मला भूक लागली होती. नंतर मी एका डब्यात ठेवलेला लाडू घेतला आणि खायला लागले, कारण की स्वयंपाक करूस तर वेळ लागणार होता. तेवढ्यात स्वरा मला कामामध्ये छोटे छोटे मदत करायला लागली होती. तिला आज पप्पासाठी काहीतरी स्पेशल बनवायचं होतं. मग पप्पाच्या आवडीच्या शिमला मिरची तिने फ्रीजमधनं काढून घेतल्या आणि मला बनवायला सांगितल्या. आणि तिच्या गप्पा चालू झाल्या होत्या, मम्मा असं, मम्मा तसं, मम्मा हे असं का कापते, तसं का कापते, असं का कापायचं. हे सगळं बोलून झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी शिमला मिरचीची भाजी केली.